नमस्कार मित्रांनो, वटपोर्णिमा आली की सात जन्मावरून अनेक जण वेगवेगळे विनोद तयार करतात आणि हे विनोद हे अज्ञानमूलक आहेत असे मला वाटतं. खरं तर परत सात जन्म मिळतील का नाही, परत माणसाचा जन्म मिळेल का नाही, आणि यानंतर परत पुढच्या जन्मी हीच भाग्यश्री ओळखायची कशी, याला काही कुठं शास्त्रीय आधार असं वाटत नाही. म्हणून मी आज थोडंसं शास्त्रीय बोलणार आहे, वैद्यकीय दृष्टिकोनातून बोलणार आहे. मित्रांनो, तसं पाहिलं तर आपलं शरीर हे एक बायोलॉजिकल आहे, म्हणजे जीवशास्त्रीय आहे. या शरीर विज्ञानामधील शरीरातील प्रत्येक भाग हा राज्यसभेसारखा आहे. म्हणजे काय, तर अगदी सूक्ष्मात सूक्ष्म म्हणलं तर त्या पेशी असतात आणि प्रत्येक पेशी ज्या पद्धतीने जन्माला येते तशी ती मृतही पावत असते, बरोबर? तर अशा पद्धतीने ही गोष्ट सतत चालत असते. पण आपल्याला वाटतं की हे शरीर हे अखंड आहे, पण ही प्रक्रिया चालत असताना ह्या संपूर्ण शरीरातील सर्वच्या सर्व पेशी या परत नव्याने निर्मित होत असतात. तर हा काळ हा साधारण 12 वर्षाचा असतो. म्हणजे 12 वर्षात हे शरीरातील सर्व पेशी या नव्याने निर्माण होऊन आपण एक पुनर्जन्मच घेतो. म्हणजे 12 वर्षाचा हा एक तप झाला. म्हणजे 12 वर्षानंतर प्रत्येकाला एक पुनर्जन्म मिळतो. पहा, याची जाणीव सुद्धा आपल्याला नसते. आणि अशा पद्धतीने आपण 7 जन्म घेतले तर ते 84 वर्ष होतात, बरोबर आहे? पूर्वीच्या काळी 16व्या वर्षी लग्न व्हायचं आणि लग्न झाल्यानंतर ती नवविवाहिता आपल्या पतीसाठी ती सातो जन्मी, 16व्या वर्षी लग्न झालं ते 16 वर्ष, 12 12 वर्षांनी त्यांनी 7 वेळा पुनर्जन्म घेतला, ती 84 वर्ष झाली. अशी मिळून 100 वर्ष पूर्ण होतात. आणि अशा पद्धतीने ती नवविवाहिता आपल्या पतीबद्दल शतायुष्याची कामना ठिकाणी शास्त्रीय वाटते. त्यामुळे अशा पद्धतीने जर आपल्या पतीला ती शतायुष्य मिळावं आणि निरोगी आनंदी आयुष्य मिळावं यासाठी ती वटपौर्णिमेची पूजा असावी, असा एक शास्त्रीय यामागील संदर्भ मला मिळालेला आहे. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांपर्यंत पोहोचवा, ही शास्त्रीय माहिती सगळ्यांना कळू द्या आणि आपल्या जीवनाचा आनंद घ्या आणि आनंदात राहा.